चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव. आप आप भेटे देव, आप आप भेटे देव.
आणि मग ही छोटी मुलं ज्यावेळेला आपण संत संघात आणू ना, त्यावेळेला काय होणार आहे माहिती? मगाशी सांगितलं विधे बघा, आई वडील जे शहरी भागात राहणारे लोक आहेत ना, त्यांचे आई वडील कुठे आहेत? घरात आहेत का? नाही ना, कुठं? वृद्धाश्रमात. का आली ही वेळ? कारण कुठेतरी आमच्या मुलांवर आम्ही संस्कार करण्यासाठी कमी पडत चाललेलो आहे. कारण बघा, ज्यावेळेला ज्यांचे आई वडील अध्यात्मात आहेत ना, त्यांची मुलं कधीच दुर्व्यसनाच्या आहारी जात नाही. ज्यांच्या आई वडिलांनी सुरुवातीपासूनच मुलांना अध्यात्माची आवड लावलेली आहे, ते मुलं कधीच आई वडील वृद्धाश्रमात ठेवू शकत नाही. कारण आमची हिंदू धर्माची संस्कृती काय सांगते? मातृदेव भव पितृदेव भव, आई वडील म्हणजे देवता आहे ना. आणि म्हणून तर त्या पुंडलिकाने असाच आई वडिलांवर अत्याचार केल्यानंतर समजलं की आई वडील म्हणजेच देव आहेत. त्यावेळेला त्या पुंडलिकाने काय केलं, आई वडिलांना काशी यात्रेसाठी घेऊन निघाला. अगदी दोन्ही खांद्यावरती ती कावड घेतली, एकीकडे आईला आणि एकीकडे वडिलांना बसवलं. एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की ती सेवा बघून साक्षात पांडुरंग परमात्मा आला. पण पुंडलिकाची सेवा ढळली का? ढळली नाही. आई वडिलांच्या सेवेमध्ये खंड पडू दिला नाही भाविक हो. देवाला सांगितलं, तुला मला भेटायचंय ना, थांब, माझ्या आई वडिलांची सेवा चालू आहे, त्याच्यात खंड पडता कामा नये. म्हणून काय केलं, जवळ असलेली एक वीट भिरकावली आणि सांगितलं देवाला, ह्या विटेवरती उभा राहा. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, अठ्ठावीस युग झाली, आजही तो पांडुरंग परमात्मा त्या पुंडलिकासाठी त्या विटेवरतीच उभा आहे भाविक हो. एवढी ताकद आई वडिलांच्या सेवेमध्ये.
कारण आई वडिलांचं रोज दर्शन घेतलं, आपण सगळ्यांनी अध्यायात वाचलेलं आहे. इतर काही करू नका, रोज आई वडिलांची सेवा करा, त्यांचं दर्शन घ्या. कोणत्याच देवळात जायची गरज नाही, कोणतीच काशी यात्रा करायची गरज नाही. नाही तर काशीला आता गर्दी भरपूर आहे ना सगळ्यांची. कशाला? गंगेत आंघोळ करायला. का बरं? काय होतं गंगेत आंघोळ केल्यावर? किती जणांना माहिती आहे गंगेत आंघोळ केल्यावर काय होतं? आ नाही माहिती. आंघोळ किती जणांनी केली? सगळ्यांनीच केली. कुंभमेळ्याच्या वेळेला माऊली आले त्यावेळेला तुम्ही कोणी आंघोळ नाही केली गंगेमध्ये? सगळ्यांनीच केली. घाबरते सांगायला का? काहीतरी ताई विचारलं परत तर काय उत्तर द्या. गंगेत आंघोळ केल्यानंतर आमच्या हिंदू धर्माने सांगितलेले की हिंदू धर्मामध्ये जन्मल्यानंतर एकदा तरी गंगा स्नान केलं पाहिजे. कशासाठी? पाप धुण्यासाठी. बरोबर आहे ना? म्हणूनच करतात ना गंगेत आंघोळ. मग गंगा किती पापी झाली असेल हो? आज तुमच्या माझ्यासारख्या लाखो भाविकांनी जाऊन गंगेत आंघोळ केली का? तर आमचं पाप नष्ट झालं पाहिजे. जर गंगेत आंघोळ करून पाप नाहीसं झालं, दर दोन चार वर्षांनी जाऊन आंघोळ करायला काय हरकत आहे का? कारण दर दोन चार वर्षात आमच्या हातनं पाप घडतातच की, घडत नाही असं नाहीये. आणि म्हणून भाविक हो, गंगेत आंघोळ केल्याने पाप कधीच धुतलं जाणार नाहीये. कबीरजींनी सांगितलेले, तन को धोया मगर मन को धोया नहीं, फिर गंगा नहाने से क्या फायदा. अरे गंगेत गेलास आणि शरीर स्वच्छ होईल ना. हे शरीर तर घरी सुद्धा स्वच्छ होतं. कशाने? हमाम, लाईफ बॉय, लक्स, डेटॉल, पेयर्स, नवीन नवीन प्रकारचे साबण आहेत. कशासाठी? शरीर शुद्ध होण्यासाठी. पण या शरीराला चालवणारा जो आत्मा आहे तो आत्मा शुद्ध करण्यासाठी कोणता साबण वापरतो आपण? आणि तो साबण आहे भगवंताच्या नामाचा. ज्याने मन शुद्ध होणार आहे ना, ते भगवंताच्या नामाचा साबण वापरणं गरजेचं आहे. आणि म्हणून गंगेत आंघोळ करून शरीर शुद्ध होईल, मन शुद्ध होणार नाही. हे मन शुद्ध करण्यासाठी काय केलं पाहिजे? संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे, त्या भगवंताची भक्ती केली पाहिजे, तर मन शुद्ध होणार आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले, जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. अरे ज्याचं मन स्वच्छ आहे ना त्याला देव शोधायला जायची गरज नाहीये. स्वतः देव त्याच्या हृदयात राहतो. कोणाच्या? ज्याचं मन स्वच्छ आहे त्याच्या. आणि हे मन स्वच्छ करण्यासाठीच भाविक हो आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. जे सद्गुरू आपल्या या मनाला भक्ती नावाचा व्यायाम कसा करायचा हे सांगणार आहे. आणि तेच सगळं गुरु माऊलींनी आपल्याला सांगितले ना. या कलियुगामध्ये तासन तास भक्ती आपण करू शकत नाही.
पोथी पुराण आपण दिवसेंदिवस वाचू शकत नाही. आणि हे सगळं माझ्या गुरुमाऊलींनी जाणलंय. आणि म्हणून काळाच्या प्रवाहाबरोबर चालणारी गुरुमाऊलींनी तुम्हाला मला सांगितलं, संसार सोडू नका, घरदार सोडू नका, संसारात राहूनच मोक्षापर्यंत तुम्हाला न्यायची जबाबदारी माझी. पण तुम्हाला काय केलं पाहिजे? दिवसातनं दहा मिनिटं भक्ती करा. किती वेळ? दहाच मिनिटं. तास दोन तास सांगितले का? नाही, दहाच मिनिटं. कधी करायला सांगितली ही भक्ती? सकाळी, दुपारी, संध्याकाळी, कधीही करा. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही भक्ती करा, पण नित्य नियमाने करा. तुम्ही म्हणाल ताई काय होणार आहे ही भक्ती केल्यावर? अरे ही भक्ती केल्यावर जीवनामध्ये सुख.